City News, वसा जनसेवेचा.
मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील जेमतेम सात वर्षाच्या जिजाऊंच्या लेकीनं कळसुबाईच्या शिखराला गवसणी घातली आहे. सव्वीस जानेवारीच्या शुभमुहूर्तावर तिने हा पराक्रम केलाय. सिद्धी विठ्ठल सोनवणे असे या वीर बालिकेचं नाव आहे. गिर्यारोहणाचं कोणतेही प्रशिक्षण घेतलं नसताना महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखराला गवसणी घातली आहे. वडील विठ्ठल सोनवणे यांच्यासह सव्वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता तिने शिखर चढण्यास सुरुवात केली. अवघ्या दीड तासात तिने आपलं उद्दिष्ट गाठलं. शिखरावर तिने तिरंगा फडकावला तेव्हा तिच्यासह वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. बुलढाणा तालुक्यातील साखळी येथील रहिवासी विठ्ठल सोनवणे शेतीचे काम करतात. ती बुलढाणा येथील विवेकानंद गुरुकुंजमध्ये इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आहे. शेतातील कामे, पायी चालणं आणि नियमित पोहणं हा तिचा सराव आहे. परिश्रमाला जिद्दीची जोड देत तिने आपले उद्दिष्ट गाठले. वडील आणि क्रीडाप्रेमी मुख्याध्यापक गजानन इंगळे यांनी सतत प्रोत्साहन दिले आहे. City news Buldhana.